मोजूया है ना. हो का, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आठ एकोणीस एकोणीस फुटवे आहेत. हां, तीन महिन्याचा प्लॉट म्हणजे अठ्ठावीस जुलैची लागण आहे है ना. आणि आज तारीख आहे सात नोव्हेंबर है ना. जवळपास तीन महिने सात दिवस किंवा आठ दिवस झालेत किंवा नऊ दिवस, तीन महिने नऊ दिवस झालेत है ना. तीन महिने नऊ दिवस झालेत. आता ऊस बघितला तर डोक्याएवढा आहे ऊस. ठीक आहे. माझं नाव gopichandambike, गाव परखंदी, वाई, सातारा. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट तीनशे सदतीस आठशे अडतीस. मोजूया है ना. हो का, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आठ एकोणीस एकोणीस फुटवे आहेत. हां, एकोणीस फुटवे. आणि आता हा ऊस आहे आपला, जवळपास हे चव्वेचाळीस गुंठे आहे. व्हरायटी आहे शहाऐंशी झिरो बत्तीस नाही का. आता ह्याच्यामध्ये बघा, सुरुवातीला आपण लागण केली त्यावेळेस ॲग्रोधनच्या बॅग वीस बॅग आपण घेतल्या होत्या. पॉवर किसान गोल्ड आणि बायोधनच्या आपण दहा चार चार बॅग घेतल्या होत्या. आणि बाकी थोडं आपण एक दहा ते पंधरा टक्के आपण रासायनिक घेतले. म्हणजे त्यामध्ये डी ए पी एक बॅग, दहा सव्वीस सव्वीस बॅ एक बॅग आणि मायक्रोन्युट्रिएंट घेतलं होतं आपण दहा ते पंधरा किलो है ना, एवढं वापरलं होतं. आणि बाकी आपण जास्तीत जास्त ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आपण ऑर्गॅनिकच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे लागण करताना मला शेतकऱ्यांचे सजेशन येत होते शेजारच्या की तुम्ही रोप लागण करण्यापेक्षा कांडी लागण करा नाही का. कारण रोप लागण काय होते, लवकर जीव धरत नाही किंवा लवकर कवर होत नाही प्लॉट है ना.
पण आपण काय केलं, आपण रोप लागण केली आहे, पण आत्ता प्रत्यक्ष तुम्ही परिस्थिती बघताय ना, तर हे तीन महिन्याचा प्लॉट म्हणजे अठ्ठावीस जुलैची लागण आहे, है ना.
जास्त होती.
आणि आज तारीख आहे सात नोव्हेंबर, है ना. जवळपास तीन महिने सात दिवस किंवा आठ दिवस झालेत, किंवा नऊ दिवस, तीन महिने नऊ दिवस झालेत, है ना. तीन महिने दिवस नऊ दिवस झालेत. आता ऊस बघितला तर डोक्याएवढा आहे ऊस तीन महिन्याचा. आणि तुम्ही फुटव्यांची संख्या बघितली, ऑर्गॅनिक ऐंशी पंच्याऐंशी टक्के वापरूनसुद्धा ऊस असा आहे, शेजारचे शेतकरी आता बोलतात की नाही तुम्ही कांडी लागण केली असेल. हां, ही कांडी लागण नाही आहे, रोप लागण केली आहे, जेटा काढून घेतला आहे. जेटा जवळपास पंचेचाळीस ते पन्नासाव्या दिवशी जेटा काढलेला आहे. हां, त्यामुळे फुटवा बिटवा पण चांगला मिळाला आहे. पोषण आता दुसरी बाळभर त्याला घातली आहे, त्याच्यामध्ये ड्रीपमधनं soil care, fast grow leaf booster, tomato power किंवा मायकोकिंग अशा दोन तीन ड्रीपचे ॲप्लिकेशन झालेले आहेत. फवारण्या एक दोन झालेले आहेत फवारण्या फास्ट ग्रो लीफ बूस्टर tomato पॉवरच्या. अशा पद्धतीनं आपण केले याचं सगळं. आता शेतकऱ्यांना विश्वास बसत नाही की ऑर्गॅनिक शेती केल्यानंतर उत्पन्न मिळेल किंवा पिकं चांगली येतील, पण ह्या आता तुम्ही बघताय तीन महिन्याच्या मानानं एवढा फुटवा आणि एवढी हाईट झाली नाही का. आणि तुम्ही ग्रीनरी पण बघताय, ग्रीनरी पण चांगली आहे ना ऊसाची. हां, ग्रीनरी पण ऊसाची चांगली राहिली आहे. पान आत्ता आहे चांगलं रुंद आहे. अजून तुम्ही एक महिन्यानं बघाल तर आत शिरता यायचं नाही, हां, असा ऊस तुम्हाला दिसेल. त्यामुळं काय आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ऑर्गॅनिककडे वळालं पाहिजे आणि हे रिझल्ट ऑर्गॅनिकचे पण चांगले येतात. कृषीमहाधनचे आपण सगळी खतं वापरली आहेत, कृषी महाधनचा रिझल्ट तुम्ही बघताय कसा आहे. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कृषी महाधनची खतं वापरा आणि तुम्हीच रिझल्ट घ्या, उत्पन्न चांगलं काढा, नाही का. असं आहे. आता आमचं टार्गेट, आता ही ऊसाची वाढ बघता आम्ही स्वतः टार्गेट ठेवलं आहे की आम्हाला दीडशे टन तरी ऊस चव्वेचाळीस गुंठ्यात निघाला पाहिजे, असं आमचं टार्गेट आहे ह्या पुके पिकाच्या वाढीप्रमाणे, है ना. जसं की एका आता आमची च चव्वेचाळीस रोपं आम्ही दोन फुटावर लागण आहे, पाच फूट बेड आहे, है ना, पाच फूट बेडचं अंतर आहे, दोन फुटाची लागण आहे, पण चव्वेचाळीस रोपं बसले. चव्वेचाळीस रोपांना माझं टार्गेट आहे की एका रोपाला दहा फुटवे जरी मिळाले तरी चव्वेचाळीस हजार फुटवे असणार आहेत. हां, एका फुटव्याला पकडून चला चार किलोचा एक ऊस, तरी पण टार्गेट कंप्लीट होईल. हां, जास्त होते दीडशे टनापेक्षा. हां, तुम्ही कॅल्क्युलेट करा. आणि आम्ही टार्गेट पकडले, आम्हाला दीडशे टन प्लस काढायचे टार्गेट. आपण परत ह्याचे व्हिडिओ होईलच ज्यावेळेस तोडा होईल त्यावेळेस. पण तरी आत्ता एकंदरीत बघता ऊस माझ्या माहितीप्रमाणे चांगला आहे आणि शेजारच्या शेतकऱ्यांचे पण रिप्लाय तसेच आहेत की आपल्याबरोबर आपल्या अगोदरच्या लागणी आहेत पण ऊस एवढा नाही कुणाचा, नाही का. आणि त्यांच्या कांडी लागणी येतं, आपली रोप लागणी, तरीसुद्धा आपला ऊस शेजारच्यांपेक्षा अगोदरच्या लागणींपेक्षा सुद्धा आपला ऊस चांगला आहे, है का नाही. तर ठीक आहे. माझं नाव गोपीचंद अंबिके, गाव परखंदी, वाई, सातारा. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट तीनशे सदतीस आठशे अडतीस.